नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा मॅथ्स विषयाचा तास घेणार आहोत, मॅथमॅटिक्स पार्ट 1चा. आणि या तासाला आपण मॅथचे फर्स्ट युनिट टेस्टचे क्वेश्चन पेपर उत्तरासहित सोडवणार आहोत. ही क्वेश्चन पेपर सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी उपयोगी ठरणारी आहे. यापूर्वीच आपण नॉन सेमीचा पेपर आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तोही आपल्याला हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे यापुढे होणाऱ्या सर्व परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला सहज मिळतील. Question 1, choose the correct answer. 3 पर्याय दिलेले आहेत आणि त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. बघा, त्या ठिकाणी टिक मार्क केलेली, पहिल्याचं सी, दुसऱ्याचं सी आणि तिसऱ्याचं बी. त्यानंतर क्वेश्चन नंबर बी भाग बघा, कोणतेही 3 उपप्रश्न सोडवायचे, 4 उदाहरणं दिलेली बघा, ती सोडवून पण दाखवलेली आहेत. अशा पद्धतीने ती सॉल्व करायचे. चारही उदाहरणं काळजीपूर्वक पहा. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2, कोणताही एक संच आपल्याला या ठिकाणी यादी पद्धत व गुणधर्म पद्धतीने लिहायचा आहे. बघा, चौकटीत या पद्धतीने अचूक संख्या टाका आणि ते उदाहरण पूर्ण करा. दुसरं उदाहरण चुकीबरोबर ते या ठिकाणी लिहायचे. त्यानंतर तिसरं उदाहरण, प्रश्न तिसरा बघा, दोन उदाहरणं दिलेली आहेत, ती सोडवायची आहेत आपल्याला. काही रिकाम्या चौकटी आहेत, त्या अचूकरित्या पूर्ण करायच्या आहेत. बघा ते काळजीपूर्वक. त्यानंतर पुढचं उदाहरण, दिलेली वर्तुळांचं निरीक्षण करायचं आहे डायग्रामचं आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. पुढचं उदाहरण, उदाहरण वाचा आणि दिलेली कृती पूर्ण करा. चौकटीत अचूक संख्या टाका उदाहरण सोडून. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4, 4 गुणांसाठी दिलेलं लेखी उदाहरण पूर्ण करा. कॉफी पिणारे विद्यार्थी, चहा पिणारे विद्यार्थी आणि चहा आणि कॉफी दोन्ही पिणारे आणि काहीही न पिणारे विद्यार्थी या ठिकाणी दिलेले आहेत. तर या संपूर्ण संख्येमधून आपल्याला उदाहरण सोडून कोणते विद्यार्थी काहीही घेत नाही, म्हणजे चहा आणि कॉफी दोन्ही घेत नाही, ते आपल्याला शोधून काढायचे. ते 5 स्टुडंट आहेत. बघा ते या पद्धतीने हे उदाहरण सॉल्व करायचे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 9वीचे मॅथ्सचे क्वेश्चन पेपर सॉल्व केलेले. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.